अमळनेर तालुक्यात रब्बीची पेरणी पूर्णत्वास येत असून आतापर्यंत सोळा हजार एकशे एक्क्याऐंशी हेक्टर क्षेत्रावर पेरणी करण्यात आली आहे. अमळनेर तालुक्यातील अमळनेर, शिरूड, पातोंडा, मारवड, नगाव बुद्रुक, टाकरखेडे, हेडावे, अमळगाव, भरवस आणि वावडे या दहा महसूल मंडळात रब्बी ज्वारी, मका, गहू, तृणधान्य, हरभरा, कडधान्य, सूर्यफूल, कांदा, केळी, ऊस यांसह इतर पिकांची पेरणी करण्यात आली आहे. अमळनेर तालुक्यातील एकशे चोपन्न गावांचे एकूण एक्क्याऐंशी हजार सहाशे अकरा हेक्टर आहे. त्यापैकी लागवडीलायक सदुसष्ट हजार शंभर इतके क्षेत्र आहे. त्यापैकी रब्बी हंगामात सोळा हजार एकशे एक्क्याऐंशी हेक्टर क्षेत्रावर पेरणी करण्यात आली आहे. तालुक्यात सर्वाधिक पेरणी तृणधान्य, मका, ज्वारी, हरभरा पिकाची झाली आहे. अमळनेर तालुका कृषी विभागाकडे पेरणीची नोंद करण्यात आली आहे. चोरीच्या पैशातून नवीन कार खरेदी करण्याच्या प्रयत्नात असताना एलसीबी पोलिसांनी छापा टाकून तालुक्यातील दहिवद येथील पाच घरफोडीतील आरोपी प्रवीण याला पकडून त्याच्याकडून दोन लाख त्र्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. सव्वीस नोव्हेंबर रोजी तालुक्यातील दहिवद येथे भरदिवसा घराचे कुलूप उघडून पाच घरातून सुमारे सव्वा सात लाख रुपयांची चोरी झाली होती. ग्रामीण भागात घरांच्या किल्ल्या दाराजवळ कोठेतरी लावून शेतकरी शेतात जातात. अशा घरातून चोऱ्या करण्याची पद्धत बिलवाडी तालुका जळगाव येथील प्रवीण सुभाष पाटील याची आहे. त्यामुळे एलसीबी पोलिसांना प्रवीणचा संशय आला. घटना आधी आणि घटनेनंतर पोलिसांनी अमळनेर, धरणगाव व आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. तांत्रिकदृष्ट्या प्रवीणचा प्रवास आणि घरफोडी यातील वेळ जुळली. एलसीबी पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्या आदेशावरून पोलीस उपनिरीक्षक Ganesh Waghmare, head constable Sandeep Patil, Pravin Mandole, Nandlal Patil, Bhagwan Patil, Rahul Koli, Bhagwat Patil यांनी प्रवीणवर पाळत ठेवली. प्रवीण एक रोजी चोरीच्या पैशातून आपली जुनी गाडी विकून मानराज मोटर्स येथून नवी गाडी घेण्याच्या तयारीत होता. पोलिसांनी त्याच्यावर झडप घातली. पोलिसी खाक्या दाखवताच त्याने अमळनेरात घरफोडी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून गुन्ह्यात चोरी केलेले एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये रोख, छत्तीस हजार रुपये किमतीची अंगठी, गुन्ह्यात वापरलेली साठ हजार रुपये किमतीची मोटरसायकल असा एकूण दोन लाख त्र्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सहा महिन्यांपूर्वी प्रवीण याला सुमारे अठरा घरफोडी प्रकरणात अटक करण्यात आली होती. अमळनेर येथील सरकारी वकील ॲडव्होकेट किशोर बागुल यांच्या घरी दिवसा घरफोडी केली होती. त्याने सिल्लोड, औरंगाबाद तसेच जिल्ह्यातील ग्रामीण भागात चोऱ्या केल्याचे पोलिसांनी सांगितले. काही महिन्यांपूर्वी चोरीच्या पैशातून लोकनियुक्त सरपंच पदाची निवडणूक लढवली होती. त्यामुळे त्याच्यावर संशय बळावल्याने तो सापडला होता. एलसीबी पोलिसांनी मुद्देमाल आणि आरोपी अमळनेर पोलिसांच्या ताब्यात दिले. तपास अधिकारी भगवान शिरसाट, अशोक कुमावत, मयूर पाटील यांनी आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायाधीश एस एस जोंधळे यांनी आरोपीला पाच डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली.
अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालयाच्या मराठी विभागातील प्राध्यापक डॉक्टर रमेश माने यांनी मराठीतील सुप्रसिद्ध कवी संजय चौधरी यांच्या कवितेवर संपादित केलेल्या व मुंबईच्या ग्रंथाली प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या संजय चौधरींच्या कवितेचा कोलाज या संपादित काव्यसमीक्षा ग्रंथाला गडचिरोली येथील नाट्यश्री साहित्यकला मंच या संस्थेतर्फे दोन हजार तेवीस या वर्षीचा उत्कृष्ट संपादनासाठी राज्यस्तरीय महामृत्युंजय वाङ्मय पुरस्कार जाहीर झाला आहे. पुरस्काराची घोषणा मुख्य संयोजक नाटककार चुडाराम बल्लारपुरे यांनी एका पत्राद्वारे केली आहे. शाल, श्रीफळ, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, रोख रक्कम असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. लवकरच त्यांना गडचिरोली येथे मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. यापूर्वी संजय चौधरींच्या कवितेचा कोलाज या संपादित काव्यसमीक्षा ग्रंथाला धाराशिव येथील युगप्रवर्तक राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार लाभला आहे. प्राध्यापक डॉक्टर रमेश माने यांनी निवडक दहा कथा, आशय आणि स्वरूप, म सु पगारे लिखित बा तथागता, मानवतावादी सौंदर्यशास्त्र, संजय चौधरींच्या कवितेचा कोलाज इत्यादी ग्रंथांचे संपादन केले आहे. तसेच अलीकडेच त्यांनी अमळनेर येथे संपन्न झालेल्या सत्त्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्मरणिकेचे संपादन केले आहे. शिवाय यापूर्वी त्यांनी पुणे येथून प्रकाशित होणाऱ्या अक्षर पेरणी या नियतकालिकेचे काही काळ सहसंपादक म्हणून काम पाहिले आहे. या पुरस्काराच्या निमित्ताने त्यांचे साहित्य, शिक्षण व विविध क्षेत्रातून अभिनंदन होत आहे. जळगाव जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या अमळनेर मुख्याध्यापक संघातर्फे विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. यात सुंदर हस्ताक्षर स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा व वक्तृत्व स्पर्धांचा समावेश होता. वक्तृत्व स्पर्धा वगळता सर्व स्पर्धा शालेय स्तरावर घेण्यात आल्या. साने गुरुजी माध्यमिक विद्यालयात वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेसाठी माझा बाप शेतकरी जगाचा पोशिंदा व पर्यावरण हा विषय विद्यार्थ्यांना देण्यात आला होता. त्यात लहान गटात प्रथम डी आर कन्या शाळेची जान्हवी साळुंखे, द्वितीय जैतपीर शाळेची सिद्धिका पाटील व तृतीय ललित पाटील यांनी बाजी मारली. तर मोठ्या गटात साने गुरुजी नूतन माध्यमिक शाळेची रेणुका लाड हिने प्रथम, डी आर कन्या शाळेची देवयानी साळुंखे द्वितीय तर तृतीय भाविका वाल्हे, तर कनिष्ठ महाविद्यालयीन गटात सावित्रीबाई फुले उच्च माध्यमिक विद्यालयाची तनुजा पाटील प्रथम, द्वितीय प्रियंका पाटील, तृतीय जागृती पाटील या विजेत्या ठरल्या.
मुख्याध्यापक संघाचे तालुकाध्यक्ष तुषार पाटील, उपाध्यक्ष सुनील पाटील, सचिव आर बी पाटील यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी L S Sonawane, Anil Chaudhari, D N Palve, Y M Patil, Chhaya Jadhav, D A Dhangar हे उपस्थित होते. उमेश काटे, पांडुरंग ढिवरे यांनी परीक्षण केले. सूत्रसंचालन मनीष उघडे यांनी केले व आभार मुकेश पाटील यांनी मानले. अमळनेर शहरातील सुप्रसिद्ध डॉक्टर अक्षय कुलकर्णी यांच्या मनुश्री सर्जिकल हॉस्पिटलला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याने रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त पंचवीस ते तीस नोव्हेंबर चोवीस दरम्यान कृतज्ञता सप्ताह साजरा करण्यात आला. यात त्यांनी रुग्णांना माफक दरात आरोग्य सेवा देऊन समाज ऋणातून अंशतः उतराई होण्याचा प्रयत्न केला. यात त्यांनी मोफत रुग्ण तपासणी व गरजू रुग्णांना अतिशय माफक दरात sonography, X ray, gastroscopy, blood sugar यासारख्या सुविधा उपलब्ध करून दिल्या, ज्याला अमळनेर शहर व तालुक्यातून भरभरून प्रतिसाद मिळाला. डॉक्टर कुलकर्णी यांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये अमळनेरमध्ये स्वतःचे हॉस्पिटल सुरू केले आहे. अमळनेर तालुक्यातील गांधली येथील सतरा वर्षीय तरुण कुणाल नाना पाटील बारावीचे शिक्षण सोडून तब्बल पंधरा हजार किलोमीटर सायकलवर चार धाम आणि बारा ज्योतिर्लिंगाच्या यात्रेला निघाला आहे. कुणाल पाटील हा सर्वसामान्य कुटुंबातील असून त्याच्या वडिलांकडे फक्त एक बिघा शेती आहे. त्याला लहानपणापासून धार्मिकतेची आवड आहे. त्याला भगवद्गीता तोंडी पाठ असून त्याने संपूर्ण रामायण आणि महाभारत वाचले आहे. तो दररोज सकाळी चार वाजता उठतो. भगवद्गीता वाचल्याशिवाय त्याचा दिनक्रम सुरू होत नाही. एक डिसेंबर सकाळपासून त्याने सायकल प्रवासाला सुरुवात केली आहे. अनेकांचा विरोध झुगारून त्याने चार धाम आणि बारा ज्योतिर्लिंग दर्शन असा पंधरा हजार किलोमीटर प्रवास करण्याचे ठरवले. त्याच्या इच्छाशक्तीला दाद देत गावकऱ्यांनी गर्दी करत त्याला गावाबाहेर येऊन आनंदाने निरोप दिला. अमळनेर येथे स्वर्गीय उदय वाघ यांच्या स्मारकावर त्याने अभिवादन केले. आमदार अनिल पाटील यांनी त्याचे स्वागत करून प्रवासाबद्दल विचारपूस केली. अनिल पाटील यांच्यासह भावेश जैन व अनेकांनी त्याला आर्थिक मदत केली. जागोजागी त्याचे स्वागत करण्यात आले. धार्मिक पर्यटनासाठी कुणाल याने बारावीचे शिक्षण अर्ध्यावर सोडले असून त्याने बारावीचा परीक्षेचा फॉर्म देखील भरला नाही. तो प्रताप महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे. कुणाल दररोज साधारण पस्तीस ते चाळीस किलोमीटर प्रवास करणार आहे. गांधली, अमळनेर, धुळे, मालेगाव, वणीगड, नाशिक, त्र्यंबकेश्वर, घृणेश्वर असा प्रवास करणार आहे. रस्त्यात मंदिर, मंगल कार्यालय, धर्मशाळा जिथे योग्य वाटेल तिथे तो थांबणार आहे. सामाजिक कार्यकर्ता अथवा संस्थांकडून जेवण मिळाले तर ठीक, नाहीतर जेवणाचे साहित्य, स्टोव्ह सोबत घेतला आहे. तंबू टाकून स्वतः स्वयंपाक करणार आहे. विशेष म्हणजे त्याने भगवद्गीता देखील सोबत घेतली आहे.
अमळनेर तालुक्यातील पिंगळवाडे येथील आश्रमशाळेतील पहिलीच्या विद्यार्थ्याचा विहिरीत पडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना तीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी उघडकीस आली आहे. आश्रमशाळेत सायंकाळची हजेरी घेताना पहिलीचा विद्यार्थी पंकज जमादार वळवी वय वर्षे सात राहणार केलीपाणी तालुका तळोदा जिल्हा नंदुरबार हा दिसत नसल्याचे लक्षात आल्याने सर्वत्र शोधाशोध सुरू झाली. त्यावेळी सदर मुलगा शाळेच्या बाजूला असलेल्या अतुल शरद पाटील यांच्या शेतातील विहिरीत पडल्याचे लक्षात आले. या प्रकरणी भरत कोळी याच्या फिर्यादीवरून मारवड पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास P S I Rahul Borkar हे करीत आहेत.